ही घटना आहे एक एक नरधमा हुरहत्या करणारा, छोट्या मुलीवर बलात्कार करणारा व गळा दाबून त्या हत्या करणारा नरधमाची. ही धक्कादायक घटना महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात एका छोट्या गावात घडली. गाव अत्यंत शांत व एकमेकांना ओळखणारं होतं. गावातील लोक शेतीवर अवलंबून होते, तर तरुणाई शाळा कॉलेजात शिक्षण घेत होती. या गावातल्या जाधव कुटुंबाची गावात चांगली ओळख होती. बाप संजय जाधव वय पंचेचाळीस हा शेतकरी, तर त्याची मुलगी नेहा जाधव वय चौदा ही गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत आठवीत शिकत होती. नेहा अभ्यासात हुशार, स्वभावाने शांत आणि गावातील सर्वांशी प्रेमाने वागणारी होती. तिच्या वागणुकीमुळे ती सगळ्यांची लाडकी होती. घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी सकाळी नेहा नेहमीप्रमाणे शाळेत गेली होती. दुपारी शाळा सुटल्यानंतर ती घरी जाण्यास निघाली, पण संध्याकाळीही ती घरी न पोहोचल्याने पालकांची चिंता वाढली. सुरुवातीला त्यांनी तिच्या मैत्रिणींची चौकशी केली, पण कुणालाच ती कुठे गेली याचा पत्ता नव्हता. गावात चौकशी वाढली तशी भीतीचे वातावरण निर्माण झाले. नेहाच्या वडिलांनी गावातील लोकांसह मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली. गावातील तलावाजवळ, शाळेच्या मागच्या झाडीत आणि ओसाड घराजवळ शोध घेण्यात आला, परंतु कुठेच नेहाचा मागमूस नव्हता. पालकांनी शेवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. दुसऱ्या दिवशी पहाटे गावाबाहेरील एका ओसाड शेतीत नेहाचं प्रेत सापडलं. ते दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. नेहाच्या अंगावर अत्याचाराचे खुणा स्पष्ट दिसत होत्या आणि तिच्या गळ्यावर दाबल्याच्या जखमा होत्या. या घटनेने संपूर्ण गाव हादरून गेले. लोकांमध्ये संतापाची लाट पसरली होती. प्रेतजवळ सापडलेल्या चप्पल, तुटलेल्या बांगड्या आणि एका फाटलेल्या रुमालावरून पोलिसांनी संशयिताचा शोध घेण्यास सुरुवात केली. गावातील काही तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. तपासात पोलिसांना कळलं की नेहाला शेवटचं गावातील रमेश पाटील वय सत्तावीस याने पाहिलं होतं. रमेश हा बेरोजगार तरुण असून गावात त्याची प्रतिमा संशयास्पद होती. लहान मुलींशी आणि महिलांशी वागणं त्याचं अश्लील असल्याचं आधीच लोकांत बोललं जात होतं, पण ठोस पुरावे नसल्याने कोणी काही बोलत नसे. पोलिसांनी रमेशच्या घराची झडती घेतली. त्याच्या कपड्यांवर रक्ताचे डाग आढळले. तसेच त्याच्याकडे सापडलेला रुमाल नेहाच्या जवळून सापडलेल्या रुमालाच्या तुकड्याशी जुळत होता. ही माहिती मिळाल्यावर पोलिसांनी रमेशला ताब्यात घेतलं आणि कठोर चौकशी सुरू केली. कठोर चौकशीत रमेशने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. त्याने सांगितलं की शाळा सुटल्यावर नेहा एकटी घरी जात असताना त्याने तिला रस्त्यात थांबवलं. तिला भीती दाखवून गावाबाहेरील ओसाड शेतीत नेलं. तिथे तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. मुलीने आरडाओरड सुरू केल्याने गुन्हा उघडकीस येईल या भीतीने तिचा गळा दाबून खून केला.
ही कबुली मिळाल्यावर पोलिसांनी रमेशविरुद्ध बलात्कार आणि खुनाचे गुन्हे दाखल केले. नेहाच्या मृत्यूने संपूर्ण गाव संतापाने पेटून उठलं होतं. लोकांनी पोलीस ठाण्याबाहेर जमून आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली. पोलिसांनी सुरक्षा वाढवून परिस्थिती नियंत्रणात ठेवली. आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तपास पथकाने पुरावे गोळा करून न्यायालयात सादर करण्यासाठी तयारी सुरू केली. शाळेतही या घटनेमुळे भीतीचं वातावरण पसरलं. पालकांनी मुलींना एकटं बाहेर न सोडण्याचा निर्णय घेतला. नेहाच्या मृत्यूमुळे गावातील महिलांच्या सुरक्षिततेबद्दल प्रश्न निर्माण झाले. गावातील सरपंचांनी व पोलीस प्रशासनाने मिळून महिला सुरक्षा बैठका घेतल्या. शाळा प्रशासनानेही मुलींना गटाने घरी जाण्याचे निर्देश दिले. या घटनेने सर्वांना हादरवून टाकलं आणि समाजातील बेजबाबदार, विकृत प्रवृत्तींचा धोका किती मोठा आहे हे स्पष्ट झालं. नेहाच्या मृत्यूमुळे संपूर्ण गावात संताप उसळला होता. आरोपी रमेशला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं आणि मजबूत पुरावे जमा केले. मात्र खरा संघर्ष आता सुरू होणार होता, न्यायालयातील लढाई. आरोपी रमेशविरुद्ध बलात्कार आणि खुनाचे गंभीर आरोप होते. प्रकरण सेशन कोर्टात चालणार होतं. गावातील लोकांसोबत नेहाचे आईवडील न्यायालयात पोहोचले. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण एकच निर्धार, नेहासाठी न्याय मिळालाच पाहिजे. सरकारी वकील, पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून अंजली देशमुख यांची नेमणूक झाली होती. त्या कडक स्वभावाच्या, कायद्यात पारंगत होत्या. त्या म्हणाल्या, हा केवळ एका मुलीचा खून नाही, तर संपूर्ण समाजाच्या सुरक्षिततेवर घाव आहे. आरोपीला कडक शिक्षा होणं अत्यावश्यक आहे. रमेशसाठी बचाव पक्षाने डिफेन्स लॉयर गावातील एक मोठा वकील ठेवला होता. त्याने प्रयत्न केला की आरोपीला निर्दोष सिद्ध करावं. प्रकरणाच्या सुरुवातीला सरकारी वकिलांनी न्यायालयात पुरावे मांडले. नेहाच्या अंगावर सापडलेले आरोपीचे डीएनए नमुने, घटनास्थळावर सापडलेला रुमाल आणि रमेशच्या घरातून मिळालेला तुकडा जुळल्याचं फॉरेन्सिक रिपोर्ट, रमेशच्या कपड्यांवर नेहाच्या रक्ताचे डाग. गावातील दोन साक्षीदारांनी सांगितलं की त्यांनी रमेशला नेहाच्या मागे जाताना पाहिलं होतं. हे सर्व पुरावे न्यायालयात ठोसपणे मांडले गेले. रमेशचा वकील न्यायालयात म्हणाला, साहेब, हे सर्व परिस्थितीजन्य पुरावे आहेत. पोलिसांनी रमेशला बली का बकरा बनवलं आहे. खरी गुन्हेगार कोणी दुसरं असू शकतं. त्याने साक्षीदारांना खोटं ठरवायचा प्रयत्न केला, पण साक्षीदारांनी ठामपणे सांगितलं की त्यांनी आरोपीला घटनास्थळी पाहिलं होतं. या संपूर्ण प्रक्रियेत नेहाचे आईवडील प्रत्येक तारखेला न्यायालयात उपस्थित राहिले. अंजलीबाईंच्या डोळ्यात अश्रू असायचे, पण त्या धैर्याने म्हणत, आमची मुलगी परत येणार नाही, पण तिच्यासाठी न्याय मिळावा हेच आमचं ध्येय आहे. गावातील लोक देखील मोठ्या संख्येने न्यायालयात जमून आरोपीला शिक्षा होण्याची मागणी करत होते. सरकारी वकील अंजली देशमुख यांनी शेवटच्या सुनावणीला ठाम आवाजात न्यायालयाला सांगितलं, आरोपीने एका निरागस चौदा वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिचा निर्दयीपणे खून केला आहे.
त्याच्या कृत्यामुळे संपूर्ण समाज हादरला आहे. अशा व्यक्तीला शिक्षा न मिळाल्यास समाजात भीती नाहीशी होईल. म्हणून आरोपी रमेश पाटीलला भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे शहात्तर आणि तीनशे दोन अंतर्गत फाशीची शिक्षा द्यावी. न्यायाधीशांनी सर्व पुरावे आणि साक्षी ऐकून अखेर निर्णय सुनावला. या न्यायालयाच्या मताने आरोपी रमेश पाटीलला दोषी ठरविण्यात येत आहे. भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे शहात्तर नुसार जन्मठेप आणि कलम तीनशे दोन नुसार मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाते. हा निर्णय ऐकताच नेहाच्या आई वडिलांचे डोळे भरून आले. गावातील लोक आनंदाने टाळ्या वाजवत नेहाला न्याय मिळाला अशी घोषणा करू लागले. नेहाच्या पालकांनी मुलीचा फोटो हातात घेऊन माध्यमांना सांगितलं, आज आमच्या मुलीला न्याय मिळाला, पण समाजाने जागरूक राहणं आवश्यक आहे. आपल्या मुलांना सुरक्षितता द्यायला आपण सगळे जबाबदार आहोत. गावातील लोकांनी त्या ठिकाणी स्मृतिस्थळ उभारलं जिथे नेहाचा मृतदेह सापडला होता. दरवर्षी त्या ठिकाणी लोक एकत्र येऊन मुलांच्या सुरक्षिततेची शपथ घेतात. नेहा परत येऊ शकत नव्हती, पण तिच्या मृत्यूला वाया जाऊ दिलं नाही. पोलिसांच्या तत्परतेने, सरकारी वकिलांच्या मेहनतीने आणि गावकऱ्यांच्या एकजुटीने आरोपीला कठोर शिक्षा झाली. हा संपूर्ण समाजासाठी एक संदेश ठरला, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी न्यायव्यवस्था त्याला सोडणार नाही. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.